इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीपर्यंतच्या सर्व शिक्षकांना टी ई टी पात्रता अनिवार्य असल्याची भूमिका व न्यायालयाचे स्पष्टीकरण जाणून घ्या सविस्तर. इयत्ता नववी ते इयत्ता बारावी या वर्गाकरता शिकवणाऱ्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य आहे का, या संदर्भात केंद्र सरकारकडून हलफनामा मागवण्यात आला होता. यावर न्यायालयामध्ये शिक्षक पात्रता संदर्भात भूमिका स्पष्ट करण्यात आली आहे. यामध्ये इयत्ता नववी ते इयत्ता बारावी म्हणजेच माध्यमिक विभागाकरिता शिकविणाऱ्या विशेष शिक्षक यांना टी ई टी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे का, यावर ए एस जी भाटी यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना नमूद केले आहे की शिक्षक पात्रता परीक्षा ही सर्व शिक्षकांकरिता अनिवार्य आहे. त्यामध्ये माध्यमिक वर्ग शिक्षकांचाही समावेश आहे. तर सदर शिक्षकांना आर सी आयचे प्रमाणपत्र देखील आवश्यक आहे, अशी भूमिका मांडली. परंतु ए एस जी भाटी यांनी मांडलेल्या भूमिकेला कोणतेही तथ्य नसल्याचे भूमिका अमिकस क्युरी यांनी देखील युक्तिवाद केलेला आहे. शिक्षक पात्रता परीक्षा संदर्भात कंत्राटी शिक्षकांवर देखील परिणाम होऊ शकतो, असा युक्तिवाद देखील न्यायालयामध्ये स्पष्ट करण्यात आला आहे. तर न्यायमूर्ती दत्ता यांनी सांगितले की समग्र शिक्षक योजना अंतर्गत विशेष शिक्षकांच्या नियुक्तीकरिता मार्गदर्शक तत्त्वे देण्यात आलेली होती. त्यामध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी व इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी वर्गाकरिता शिकविणाऱ्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्यता असल्याची बाब स्पष्ट केली आहे. तर इयत्ता नववी ते इयत्ता बारावी वर्गाकरता शिकवणाऱ्या शिक्षकांचा उल्लेख नसल्याचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. धन्यवाद. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.